नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक प्रोफेशनल इंट्रो व्हिडिओ कसा तयार करू शकतो जो आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. जसं की तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघितलाच आहे, एकदम प्रोफेशनल इंट्रो व्हिडिओ मी तयार केलेले. जर तुम्हाला पण अशाच प्रकारे इंट्रो व्हिडिओ तयार करायचा असेल तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच रिलेटेड ट्युटोरियल बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ जेवढे तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, ज्यांना कोण इंट्रो व्हिडिओची आवश्यकता असेल ते हा व्हिडिओ बघून इंट्रो व्हिडिओ बनायला शिकू शकता. तर चला जरा वेळ न घालवता आपण आज व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster application open करायचं. ओपन केल्याच्या नंतर जो एक नंबरचा रेशिओ आहे 16.9चा हा रेशिओ सिलेक्ट करून तुम्हाला खाली क्रिएटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक काम करायचं आहे, इथे बघू शकता एक इमेजचा ऑप्शन असेल किंवा तुम्हाला बॅकग्राऊंड दिसत असेल, सिम्पली त्यावरती क्लिक करायचं, एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आणि याची जी साईज आहे तुम्हाला 5 सेकंदापर्यंत किंवा 6 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. सिम्पली आपण 6 सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. 6 सेकंदापर्यंत घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरचा ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे टेक्स्टचा ऑप्शन जे असेल बघू शकता खाली, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जे पण इथे तुमच्या चॅनलचं नाव असेल ते चॅनलचं नाव तुम्हाला इथं सिम्पली लिहायचं आहे. तर जसं की माझ्या चॅनलचं नाव rahul pathare आहे, तर मी इथं सिम्पली rahul pathare लिहितो. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. ओके ओके करतो. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता इथं आपल्या चॅनलचं नाव रेडी झालेलं आहे. सिम्पली तुम्हाला करायचं आहे याला असं झूम करायचं आहे आणि इथं एकदम बीच टू बीच म्हणजे मध्यमभागी एकदम मध्ये ॲड करायचं आहे. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला एक ऑप्शन जे असेल बघू शकता फॉन्ट, तर सिम्पली या फॉन्टच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं जो पण तुम्हाला आवडत असेल तो फॉन्ट तुम्ही इथं म्हणजे एक ॲड करायचा आहे. तर सिम्पली मी हा वाला फॉन्ट इथे ॲड करतो. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर ओके ओके करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुमचं इथं बनून जाईल. ठीक आहे, तर याची जी लेंथ आहे आपण इथपर्यंत घेऊन टाकूया शेवटपर्यंत. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक तुम्हाला लेअरचा ऑप्शन दिसत असेल, परत त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता इफेक्टचा ऑप्शन दिसत असेल, या इफेक्टच्या ऑप्शनवरती यायचं आहे. आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता बेसिक इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर परत तुम्हाला इथे बघू शकता एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं हा ब्लरचा इफेक्ट तुम्हाला सिम्पली इथं ॲड करायचा आहे. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर सिम्पली यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, सॉरी यावरती क्लिक करायचं आणि अशी एक बारीक लाईन तुम्हाला तयार करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे, ज्यामध्ये एकच वर्ड बसेल. ठीक आहे, एकच अक्षर बसेल अशी तुम्हाला लाईन इथे बनवून घ्यायची. ठीक आहे, जसं की बघू शकता अशा प्रकारे.
अशा प्रकारे. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक नंबरला इथं बरोबर लाईन आपण आता मारलेली. ठीक आहे, पहिल्या वर्डवरती इथं अक्षरावरती तुम्हाला दिसत असेल लाईन आलेली. तर सिम्पल तुम्हाला इथं कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर याला पुढंसं असं थोडंसं स्क्रिप्ट करायचं. ठीक आहे, पण मित्रांनो त्याआधी आपल्याला एक करायचं काय, फक्त या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि यावरती आपल्याला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, तर सिम्पली तुम्हाला इथे एक ॲनिमेशन दिसत असेल, बघू शकता हे वालं विपेन राईट. सिम्पली यावरती क्लिक करायचं आणि याची जी लेंथ आहे तुम्हाला 3 वरती ठेवायची. ठीक आहे, बघू शकता एवढं काम तुम्हाला आधी करायचं आहे याच्यावाला. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर इथे बघू शकता जिथं कुठं आपला पहिला अक्षर निघायला सुरुवात होती, सिम्पली इथे याचं कीच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं. ठीक आहे, समजलं का? कीच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं पूर्ण वर्ड लिहून द्यायचं आहे. ठीक आहे, आणि इथं पहिलं तुम्हाला एक कीचा ऑप्शनवरती क्लिक करून इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्याच्या नंतर आता पुढं तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे आणि दुसरा नंबरचं अक्षर पूर्ण काढायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इथं ए पूर्ण निघलेला आहे. त्यानंतर पुढल्या अक्षरावरती तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला पुढलं अक्षर पूर्ण निघून द्यायचं, फक्त एकच अक्षर. ठीक आहे, आणि परत तुम्हाला ही रेष जे पुढं अशी स्क्रॉल करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर परत तुम्हाला पुढं स्क्रॉल करायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे, आणि याला पुढं असं स्क्रॉल करायचं आहे. फक्त एक अक्षर तुम्हाला काढायचं आहे आणि याला पुढं असं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता जसं की तुम्हाला समजलं असेल तर सगळ्या टेक्स्टवरती तुम्हाला अशाच प्रकारे ॲड करायचं आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच एडिटिंगचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर ठीक आहे, तर परत तुम्हाला असंच पुढं स्क्रॉल करायचं आहे, पूर्ण निघून देऊया अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर परत पुढं एक एक अक्षर काढायचं फक्त एक एक. ठीक आहे, बघू शकता परत अशा प्रकारे पूर्ण निघलेलं आहे. ठीक, त्यानंतर परत तुम्हाला असं याला लास्टला घेऊन जायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आणि इथं बघू शकता लेअरमध्ये गेल्याच्या नंतर परत इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. बघू शकता हा वाला इफेक्ट, तुम्ही इथं गेट मोरच्या ऑप्शनवरती जाऊन या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही हा इफेक्ट डाउनलोड करून घेऊ शकता. घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं. ठीक आहे, सॉरी दुसरीकडेच घुसलं ते. हा इफेक्ट तुम्हाला इथं अशा प्रकारे ॲड करायचा. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, या इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता जशा प्रकारे आपण जे ॲड केलेलं होतं तसंच याला पण तुम्हाला ॲड करायचं. असं याची पण छोटीशी लाईन तयार करायची आहे आणि ते यावरती तुम्हाला ॲड करायची. ठीक आहे, तर सिम्पली इथं आपल्याला कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे परत आणि जिथनं हा इफेक्ट टेक्स्ट निघायला सुरुवात होती पूर्ण निघून द्यायची पहिली सिम्पली. बघू शकता थोडंसं वरती घेऊया, लाईन थोडीशी मोठी करून घेऊया, थोडीशी रुंद. ठीक आहे, पूर्ण वर्ड बसेल अशी. ठीक आहे, आता पूर्ण दुसरा निघतंय, बघू शकता टेक्स्ट. अशाच प्रकारे तुम्हाला परत एकदा प्रोसेस करायची. ठीक आहे, या टेक्स्टच्याच बरोबरीनं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे, जसं की तुम्हाला समजलंच असेल, ही टेक्स्ट जशी निघते तसं तुम्हाला याला पुढं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. बघू शकता अशा प्रकारे जशी टेक्स्ट निघते तसं त्याला पुढं स्क्रॉल करायचं आहे फक्त. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे, जास्त काही अवघड नाही आहे, समजून घ्या. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, कारण की ज्यांचं कोणाचं यूट्यूब चॅनल असेल त्यांना पण हेल्प होईल इंट्रो व्हिडिओ बनवण्यासाठी. ठीक आहे, आता लास्टला तुम्हाला डायरेक्ट तुम्ही याला असं इन करून टाकलं तरी पण चालेल. तर इथे बघू शकता तुम्हाला एक थोडासा इफेक्ट दाखवतो कशा पण रेडी झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट लागून जाईल. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, परत तुम्हाला इथे लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक इफेक्ट दिलेला आहे, हा इफेक्ट सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता ॲड करायचा आहे, एक मिनिट. तर बघू शकता इफेक्ट इथं मी ॲड केलेला आहे, स्मोकचा इफेक्ट आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, याला बघू शकता खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला या स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथे बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड होईल आणि याला आपल्याला एकदम परफेक्टपणे इथं स्टार्टिंगला इथं बघू शकता अशा प्रकारे झूम करून एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, आणि याला असं आपल्याला इकडे घ्यायचं आहे आणि याची जी स्पीड आहे ही आपल्याला थोडीशी वाढवायची. ठीक आहे, बघू शकता याची अशा प्रकारे स्पीड वाढवायची. ठीक आहे, स्पीड वाढवल्याच्या नंतर आता बघू शकता तुम्ही, तर याचा साऊंड मी म्यूट केलेला आहे बहुतेक. आणि यावरती जो आहे तुम्हाला मी इथे एक साऊंड देईल, तो साऊंड तुम्ही इथे ॲड करा. यावरला जो साऊंड आहे तो आपल्याला ऑफ करायचा आहे. मी साऊंड ॲड करतो, मी साऊंड ॲड केलेला आहे. आता बघू शकता प्ले करून दाखवतो. तर बघू शकता अशा प्रकारे म्हणून रेडी झालेलं आहे. आता आपल्याला करायचं काय, याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला कलर ॲड करायचा आहे. सिम्पली लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला बॅकग्राऊंडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, व्हाईट बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे आणि याला इथं स्प्लिट स्क्रीनवरती जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे. ठीक आहे, फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला कलरचा ऑप्शन इथे असेल, यामध्ये तुम्ही कोणता पण कलर ॲड करू शकता. बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला इथे बघू शकता ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला मल्टिप्लायवरती सोडायचं आहे. ठीक आहे, तर इथे बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट लागून जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही कोणता पण कलर ॲड करू शकता. इथं जायचं आणि तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही कलर चेंज करू शकता. तर मी गुलाबी करतो आता. तर बघू शकता अशा प्रकारे इथं कलर पण चेंज होऊन जाईल. ठीक आहे, एकदम परफेक्टपणे. तर आता तुम्हाला करायचं काय, याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. आणि आता तुमचा डेमो इंट्रो व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, एकदा प्ले करून दाखवतो लास्ट, एकदम परफेक्टपणे. आणि तुम्ही कोणता पण कलर ठेवू शकता तुमच्या हिशोबाने. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सिम्पली इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला सेव्ह करायचं असेल इथं सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही याला सेव्ह करून घेऊ शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.